ऊन लागतंय का? जर आपण ऊन सहन केलं तर आपले मराठ्यांचे लेकरं सावलीत बसणार आहेत. आपण जर वेदना सहन केल्या तर आपल्या लेकराच्या वेदना सहन होणार नाहीत हे लक्षात असू द्या. जर आपण त्रास भोगला तर आपल्या लेकराला त्रास होणार नाही, यासाठी हा संघर्ष सुरू आहे. मराठ्यांनी ही लढाई 80% जिंकत आणली. ही लढाई आता अंतिम टप्प्यात आहे. मायबाप मराठ्यांनो, बेसावध आता राहू नका. आता हीच योग्य वेळ आहे मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळवून देण्याची. अशी संधी मराठ्यांना पुन्हा नाही येणार. आज जिथं जिथं जातोय तिथं तिथं मराठ्यांचा जनसागर उसळतोय. ही सभा नाहीये, ही मराठ्यांच्या पोरांची वेदना आहे. मराठ्यांच्या पोरांना होणारा त्रास आहे. आम्ही काय चूक केली? कायद्याच्या चौकटीत राहून आरक्षणाची मागणी सुरू आहे. 1967च्या आधीपासूनचे पुरावे सापडले. आरक्षणाचं अस्तित्वात नव्हतं, त्या अगोदरपासून मराठा आरक्षणात आहे. मग ते मराठ्यांना का दिलं गेलं नाही? कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन मराठ्यांची मागणी नाही. सगळ्यात अगोदर मराठा आरक्षणात आहे, तरीही मराठ्यांना आरक्षण दिलं नाही. ओबीसी प्रवर्गात जर यायचं असलं, कोणची जात असो किंवा समूह असो, ज्याला ओबीसी आरक्षणात यायचं आहे त्याची जात मागास सिद्ध असायला लागते तरच येता येतं, नाही तर येता येत नाही. किंवा जी जात ओबीसी आरक्षणात यायची तिच्या शासकीय नोंदी असाव्या लागतात तरच ओबीसी प्रवर्गात येता येतं, नाही तर येता येत नाही. मराठ्यांनी दोन्ही निकष पूर्ण केले. गायकवाड आयोगानं मराठ्यांना 12-13% नुसार मागास सिद्ध केलं, तरीही मराठ्यांना आरक्षण नाही.
मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या तरीही मराठ्यांना आरक्षण नाही. मग आमचं अशी काय चूक की सगळे निकष पार केलेले असतानाही मराठ्यांना आरक्षण नाही? ज्यांनी निकषच पार पूर्ण केले नाही त्यांना तुम्ही आरक्षणात घेतलं. आम्ही सगळे निकष पूर्ण केले तरी आम्हाला आरक्षण नाही. आमच्या मराठ्यांच्या लेकराची याच्यात काय चूक? मराठ्यांच्या जर डोक्यात आलं तुम्हाला आयुष्यभर गुलाल मराठे लागू देणार नाहीत, आयुष्यभर. आमच्या मुलाच्या हितासाठी, आमचे लेकर मोठे व्हावेत यासाठी आम्ही कोणत्याही टोकाला जाऊ शकतो. आम्हालाही मर्यादा आहेत. मराठ्यांनी तुमचे शब्द पाळले. मुख्यमंत्री साहेबांनी या अगोदर 3 महिने मागितले. बोलू का थोडा वेळ टाइम आहे का? अरे हळूच बोलल्यावर सगळ्यांनी मुटके वर केले, पाहिजे खाली काय बघत होतो? हं? आरक्षण मिळालं का बघत का मोबाईल? भिताडावर भाताडावर कोण बसला तरी तुम्हाला काय नोंदी निघाल्या काय तुमची? मैदानात यायचं शिका मराठ्यांनी. आता आता हटायचं नाही, तुमच्या जीवावर लढतोय मी. भिताड काय काय नाही, ते सावलीत धरली हो. लिंबाचे आंब्याचे झाड. अरे तुम मेरे साथ है, मैं कुठे? मैं भी तुम्हारे साथ है. होने दो आप, जे होएगा वही होगा. काय मैं भी साथच है ना. मैं मा घरातच नसतो, मी तर सगळ्यात पुढे आहे. तुम्ही टेन्शनच घेऊ नका. फक्त तुमची शक्ती कमी होऊन देऊ नका. या आरक्षणच कसे देत नाही तेच बघतो आता. नाही, तुम्हाला अंतरवालीचा एक किस्सा सांगतो. महिलांचे डोके फुटले, 40 पेक्षा 50 पेक्षा जास्त टाके त्यांच्या डोक्यात पडले. ज्यावेळेस त्या 4-5 दिवसांनी शुद्धीवर आल्या त्यावेळेस त्यांचा मला फोन आला. म्हणे दादा आता रक्त सांडलंयच, आता नाही माघार घ्यायचे आरक्षण मिळाल्याशिवाय.
मग आता इथून पुढे आमच्या हाताने झालंय काय म्हणून तुम्ही आम्हाला नोटीस द्यायला लागलात? काल सरकारला सांगितलंय, तुम्ही पुन्हा प्रयोग करू नका, तुम्हाला जड जाईल, तुमच्या नोटीसी वापस घ्या. घेतल्या तर ठीक, नाही तर तिचा सन्मान करा. आपल्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय आपण हटतच नसतो, कोणाला काय करायचं ते करा. आणि याच्यात पोलिसांचा काही दोष नाही. हे 4-2 जण वरून सांगत आहेत, ते खाली करतेत, वरचे कोण आहेत ते आपल्याला माहिती आहेत. त्याला उद्या दारात यायचं आपल्या, त्याला आयुष्याचा त्याच्या कपाळाला गुलाल लागून द्यायचा नाही. मराठ्यांनो, आपण बी खानदानी मराठी. तुम्हाला एक काम आहे आणि जबाबदारी आहे. जर महाराष्ट्रातल्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या पोराला जर त्रास झाला तर शांततेत पण सगळेजण त्या लेकरांच्या पाठीशी उभा राहा. सगळे जर पोराला अटक केलं तर सगळे त्या पोलीस स्टेशनला जाऊन बसा लाखाच्या संख्येत. करायचं तर आम्हाला सगळ्यालाच अटक करा म्हणा, आम्ही तयार आहेत. तुम्हाला लयच खुमखुमी अटक करायची. एका पोराला जरी मध्ये नेलं, एका नाही घरी थांबू नका, सगळेचे सगळे शांततेत जाऊन बसा, एका नाही मागं राहायचं नाही. सरकारने जर आता खेटायचं ठरवलंय तर खेटूयात, पण शांततेत. आपला शब्द पाळा, शांततेत मांड्या घालून जाऊन बसा. तुम्हाला जेवायला त्यांनाच घालावं लागणार. हो द्या मग आता कचून तिथंच खायचं, काय घरी ते. आपल्या एखाद्या पोराला नेलं खुशाल चौकून त्या पोलीस स्टेशनच्या बाजून जाऊन बसायचं आणि लाखानेच जायचं, 2-4 जणांना जायचं. आणि गेल्या गेल्या मला भूक लागली, कारण त्यांना काय उपाशी मरून देता येत नाही, नाही तर पुऱ्याला मध्ये टाक म्हणे जात. 5 रुपयाला वडापाव धरला तरी गुन्हा 1 लाखाला. जाऊन द्या, काय करता मग आता आपल्याला काय करायचं? अरे खाऊ तर घालायला लागेल ना का मारायचं उपाशी. पोलिसांनी नोटीस दिली की सन्मान करायचा आणि त्यांना सांगायचं, साहेब आम्ही पुरच येणार आहेत बरं का, पण चटाई चटाई नका कटाकेनात पण खायला लागणार. पाणी ते तेवढं दिलं की बस झालं, खुशाल झोपायचं तिथं, ताणच नाही घ्यायचा. करतान का नाही? हा, शांततेत पण तो बी शब्द द्या, शांततेत ना. आरक्षणच कसं देत नाही बघतोच मी बी यांच्याकडे. काल मंत्रिमंडळाचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोघांनी शिष्टमंडळ पाठवलं. याच्या अगोदर त्यांनी 4 शब्द लिहून घेतले होते. आपलं एवढंच म्हणणं आहे, उपोषण ज्या 4 शब्दावरती सुटलं ते शब्द तुमचे, ते तुम्हीच घ्या, आम्ही दिलेले नाही.
तर ते मला सांगते, त्याच्यात एक शब्द असा आहे, ज्याची नोंद मिळाली त्याचा 1967 पासूनचा सगळा परिवाराला त्याचा लाभ द्यायचा. दुसरं, रक्ताचे सोयरे त्याच्यात घ्यायचे, त्याचा लाभ द्यायचा त्याच नोंदीवर. उपोषण सोडताना हा म्हणले ना, आता काय म्हणतात माहिती का तुम्हाला? सोयरे म्हणजे काय? म्हणलं आता तुम्हीच सांगा, मला नाही कळत. ते म्हणते सोयरा म्हणजे ते ज्याची नोंद मिळाली का, समजा आता माझ्यावरच सांगतो, मही मिळाली, महा चुलताच महा सोयरा. याला काय येडपटपणा लावला आणि काय नाही, मला तर काय बोलावं कळा ना त्यांच्या पुढे. म्हणलं तुमचं मग काय जमायचं नाही भाऊ, तुम्ही जा आता जाऊ दे. चुलता सोयरा होऊ शकतो का? पुतण्या नाही. मग सोयरा शब्द काय आला घेतला? अयो ते म्हणतात मग ते तसं आहे का? आणि म्हणलं मग कसं असतं, कसं असतं मग? ते म्हणतात त्याने अज्ञानात शब्द घेतला. ते का बारकोल लेकरं अज्ञानात शब्द घ्यायला? सगळं राज्य चालवते, 6 मंत्री पुरं राज्य चालवते, सचिव, जज, आयोगाचे अध्यक्ष 2, जे कायदाच बनवते, ज्यांना कायद्याचा त्यांच्या इतका अभ्यास कोणालाच नाही, ती काही कायद्याचे अभ्यासक, काही तज्ज्ञ आणि काही अधिकारी, इतका लवाजमा डेंजर. आणि ते म्हणतात त्यांच्या लक्षात नाही आलं. एका शब्दावर 1 घंटा चर्चा झालेली, एका शब्दावर, आणि शब्द आहे 4, म्हणजे 4 घंटे. तुम्हाला एवढीच विनंती या सेलूमधून सरकारला, बहाणेबाजी करू नका. तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार आहे, तुम्ही नाही दिलं ते मात्र आम्ही घेणार आहे. तुमचा रस्ता तुम्हाला मोकळा ना आमचा आम्हाला. तुमच्या हातात आणखीन 2 दिवस आहे, 2 दिवसात निर्णय काढा. तुम्हाला विनंती आहे, जाता जाता तुम्हाला एक विनंती करतो, एकजूट फुटून देऊ नका. इथं ना तुमचा फायदा आहे ना माझा, घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराचा इथं फायदा आहे. तुमचे लेकरं मोठे होणार आहेत, तुमच्या लेकराला न्याय मिळणार आहे. मागे हटू नका. आंदोलन फक्त शांततेत करा. कधी काळी जर या सेलू परिसरात आंदोलन करायची वेळ आली तर 20 किलोमीटरवर मराठ्यांना उभं राहायला जागा नाही राहिली पाहिजे, एवढ्या ताकदीने एकत्र या.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.